श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी लक्ष्मी मातेचे पंचवीस प्रभावी उपाय, पंधरा मिनिटात समृद्धीचा मार्ग. नमस्कार मंडळी, आपण आहात आध्यात्मिक समृद्धी या सुंदर प्रवासात. आज मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मी मातेचे पंचवीस असे उपाय जे केवळ धनसंपत्तीच नव्हे तर घरात शांती, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. ही माहिती तुम्हाला लाभदायक वाटली व शेवटी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, ब्रह्ममुहूर्तात उठणे. सकाळी सूर्योदयापूर्वी उठण्याने शरीर आणि मन शुद्ध होते. यावेळी उठून श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली पठण केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर दोन, दरवाजाची स्वच्छता आणि रांगोळी. लक्ष्मी माता त्या घरातच येते जे स्वच्छ असतं. दरवाजाच्या बाहेर सुंदर रांगोळी काढा आणि रोज तुळशीपुढे दिवा लावा. नंबर तीन, गुलाबाचे फूल अर्पण करणे. दर शुक्रवारी गुलाबी गुलाब देवीच्या चरणी अर्पण करा. गुलाब प्रेमाचं प्रतीक आहे. लक्ष्मी माता प्रेमळ वातावरणात वास करते. नंबर चार, मंत्र जप. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. शक्य असल्यास कमळावर बसून करा. नंबर पाच, अनावश्यक वस्तू घरातून काढून टाका. तुटकी भांडी, बंद घड्याळ, खराब इलेक्ट्रॉनिक्स यामुळे घरात नकारात्मकता टिकते. लक्ष्मी मातेच्या कृपेचा प्रवाह अशा अडथळ्यांमुळे थांबतो. नंबर सहा, पाण्याचा आदर करा. पाणी म्हणजे जीवन. पाण्याचा अपव्यय टाळल्यास लक्ष्मीही नाराज होत नाही. नंबर सात, तिजोरीची दिशा योग्य ठेवा. तिजोरी नेहमी उत्तरेकडे तोंड करून ठेवा. तिजोरीत लाल कापडावर चांदीची लक्ष्मी किंवा कवडी ठेवा. नंबर आठ, तुळशीची सेवा करा. तुळशी ही लक्ष्मीचे रूप मानले जाते. रोज सकाळी तुळशीला पाणी घाला आणि सायंकाळी दिवा लावा. नंबर नऊ, अन्नदान करा. गरजू लोकांना अन्नदान करणं हे सर्वात मोठं पुण्यकर्म आहे. लक्ष्मी ही अन्नात वास करते. नंबर दहा, शुक्रवारची विशेष पूजा. शुक्रवारी खडीसाखर, केशर आणि गुलाबी फुलांनी लक्ष्मीपूजन करा. एका छोट्या नारळात साखर भरून देवीला अर्पण केल्यास धनलाभ होतो.
नंबर अकरा, पर्समध्ये कमळ ठेवा. पर्समध्ये चांदीचं किंवा पितळाचं कमळ ठेवा. यामुळे पैसे टिकतात आणि खर्च कमी होतो. नंबर बारा, ध्यानधारणा करा. रोज किमान दहा मिनिटे ध्यान करा. मनामनात मी समृद्ध आहे, मी धनसंपन्न आहे असं सकारात्मक विचार करा. नंबर तेरा, वडीलधाऱ्या लोकांचे आशीर्वाद घ्या. आई वडिलांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय खरी लक्ष्मी मिळत नाही. त्यांचा आभार मानणं म्हणजे देवी लक्ष्मीचं पूजन. नंबर चौदा, शुक्रवारचा उपवास. शक्य असल्यास दर शुक्रवारी उपवास ठेवा. केवळ पाण्यावर नाही तर फळाहार किंवा साजूक गोष्टी होऊन देवीचं ध्यान करा. नंबर पंधरा, मीठ वापरून शुद्धीकरण. घरातील नकारात्मकता हटवण्यासाठी पाण्यात थोडं मीठ घालून पुसकाम करा. नंबर सोळा, झोपताना चप्पल, मोबाईल पलंगाखाली ठेवू नका. पलंगाखाली वस्तू ठेवणे ऊर्जा अडवते. त्याऐवजी काहीही न ठेवणं उत्तम. नंबर सतरा, प्रत्येक महिन्यात एक गोष्ट दान करा. ते वस्त्र असो, अन्न असो किंवा पुस्तक. दान करणं म्हणजे त्याग आणि जिथं त्याग असतो तिथं लक्ष्मी येते. नंबर अठरा, शुभ लाभचे चिन्ह दरवाजाला लावा. हे चिन्ह दररोज बघताना सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर एकोणीस, सायंकाळी दीप लावा. संध्याकाळी देवघरात तुपाचा दिवा लावा. त्याच्या प्रकाशात घरात सतत चैतन्य राहते. नंबर वीस, श्रीसुक्ताचा अर्थ समजून जपा. फक्त वाचन न करता त्याचा अर्थ जाणून मनापासून पाठ करा. नंबर एकवीस, रात्रपाळीच्या नंतर लगेच झोपण्याऐवजी स्नान करा. रात्रभर कामानंतर नकारात्मक ऊर्जा शरीरावर साचते. स्नानाने ती दूर होते. नंबर बावीस, आपल्या कमाईतून समाजासाठी काहीतरी करा. स्वतःवरचं सर्व काही खर्च न करता थोडं इतरांसाठी करा. ही खरी समृद्धी आहे. नंबर तेवीस, घरात घड्याळ चालू ठेवा. थांबलेले घड्याळ यशाची गती अडवतात. नेहमी चालू घड्याळ ठेवा. नंबर चोवीस, आर्थिक नोंदी व्यवस्थित ठेवा. पैशांचा हिशोब ठेवणं म्हणजे पैशाला आदर देणं. जिथं आदर आहे तिथं लक्ष्मी आहे. नंबर पंचवीस, देवघरात लक्ष्मी कुबेर मूर्ती एकत्र ठेवा. हे एकत्र पूजन केल्याने धनप्रवेश अधिक स्थिर होतो. या उपायांमध्ये काही वैज्ञानिक दृष्टिकोन आहेत, काही धार्मिक आणि काही अगदी भावनिक. पण सर्व उपायात एक समान धागा आहे, श्रद्धा, सात्विकता आणि नियमितता. जर तुम्ही या पंचवीस उपायांपैकी रोज केवळ पाच जरी पाळले तरी तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्की दिसेल.
आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. जय लक्ष्मी माता. दिवसाची सुरुवात. सकाळचे उपाय. नंबर एक, सूर्योदयाच्या अर्ध्या आधी उठल्यानंतर लक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे. दररोज श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली वाचा. नंबर दोन, दररोज पाणी शिंपडा आणि सुगंधित करा. नकारात्मक ऊर्जा निघून जातात. नंबर तीन, तुळशी वृंदावनसमोर दिवा लावणे. हे घर पैशाच्या प्रवेशाचे दार उघडते. नंबर चार, घराचा दरवाजा स्वच्छ ठेवणे. नंबर चार, घराचा दरवाजा स्वच्छ ठेवणे आणि रांगोळी काढणे. नंबर पाच, धूळ काढणे आणि पाणी घालणे, विशेषतः तुळस, कमळ आणि मोगरा. नंबर सहा, सकाळी लाल किंवा भगव्या रंगाचे कपडे घालणे. नंबर सात, दूध, साखर, तंबाखू दान करणे. ब्रह्ममुहूर्त. नंबर आठ, दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी गुलाबाची फुले अर्पण करणे. नंबर नऊ, गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय मी लक्ष्मी साधना सुरू करू नये. नंबर दहा, संध्याकाळी घरात पाळीव प्राणी ठेवा आणि दाराच्या कडीवर शुभेच्छाचे चिन्ह लावा. नंबर सव्वीस, सोमवारी देवी पार्वतीची पूजा करा. लक्ष्मी आणि पार्वती या दोघीही शक्तिस्वरूप आहेत. पार्वतीची कृपा मिळाली तर स्थैर्य, सुख आणि सौख्य प्राप्त होतं. नंबर सत्तावीस, बुधवारी झाडे लावा किंवा वृक्ष संवर्धन करा. लक्ष्मीचं एक रूप निसर्गात आहे. झाडे लावणं म्हणजे भविष्यासाठी गुंतवणूक. नंबर अठ्ठावीस, गोसेवा. गायीची सेवा करा. गोमाता ही सर्व देवतांचे निवासस्थान मानली जाते. गोसेवा केल्याने लक्ष्मीप्राप्तीचा एक मार्ग खुला होतो. नंबर एकोणतीस, पौर्णिमेला चंद्रपूजन करा. चंद्र हा मनाचा कारक आहे. पौर्णिमेला चंद्राला दूध अर्पण करून ओम चंद्राय नमः हा जप करा. नंबर तीस, दीपावलीच्या संध्याकाळी पंचदीप लावा. पाच दिवे, एक मुख्य दरवाजाला, एक देवघरात, एक स्वयंपाकघरात, एक तिजोरीपाशी आणि एक अंगणात. नंबर एकतीस, सोमवार आणि शुक्रवार घरात सुगंधी धूपदीप लावा. गंधाने मन प्रसन्न होतं. चंदन, केशर, गुलाब यांचे धूप योग्य असतात. नंबर बत्तीस, आर्थिक शिक्षण घ्या. लक्ष्मी म्हणजे केवळ नोटा नव्हे, ती व्यवस्थापन आहे. योग्य गुंतवणूक, बचत आणि आर्थिक नियोजन हे लक्ष्मीचे आधुनिक रूप आहे. नंबर तेहतीस, घराच्या पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लक्ष्मीचे चित्र लावा. हे चित्र बघितल्यावर मन धनप्राप्तीच्या विचारांनी भारावून जातं.
नंबर चौतीस. गजाननाच्या नावाने एखादं काम सुरू करा. श्री गणेश हा विघ्नहर्ता, श्री गणेशाय नमः उच्चारून एखादा व्यवसाय सुरू करा. नंबर पस्तीस. घरात वाद नको. वाद, राग आणि कटुता असलेल्या घरात लक्ष्मी थांबत नाही. संवाद, प्रेम आणि शांतीचा मार्ग स्वीकारा. नंबर छत्तीस. शुक्रवार किंवा पौर्णिमेला लक्ष्मी सहस्रनाम जप करा. ओम श्री लक्ष्मी नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणा. विशेषतः शुक्रवारी रात्रभरही पठण करता येईल. नंबर सतरा. घरात सात्विक वातावरण ठेवा. सतत भांडणं, अपशब्द, टीका, टीव्हीवरील नकारात्मक बातम्या हे सर्व घरात अलक्ष्मी नकारात्मकता निर्माण करतात. नंबर अडतीस. पाय पुसण्याचं सुती रुमाल, डोरमॅट वापरा आणि नियमित धुवा. घरात पाय पुसताना बाहेरील नकारात्मक ऊर्जा थांबते, पण त्याला स्वच्छता हवी. नंबर एकोणचाळीस. एक लक्ष्मी पेटी घरात ठेवा. त्यात एक रुपयाचं नाणं, तांदूळ, हळद कुंकू, केशर, लाल धागा आणि लक्ष्मीचे चित्र ठेवा. ही पेटी तिजोरीत ठेवा किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात. नंबर चाळीस. कमळाच्या बियांपासून बनवलेली माळ वापरा. लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. या माळेवर मंत्रजप केल्यास विशेष फळ मिळते. नंबर एक्केचाळीस. दर महिन्याला लक्ष्मी व्रत कथा वाचा. ही कथा पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवार विशेष पूजनात सांगावी. संपूर्ण कुटुंबात सकारात्मकता वाढते. नंबर बेचाळीस. तिजोरीसमोर आरसा ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीसमोर आरसा ठेवल्यास ऊर्जा उलटवते आणि पैशाचा नाश होतो. नंबर त्रेचाळीस. कुबेर यंत्र घरात स्थापित करा. कुबेर हे धनाचे रक्षक. कुबेर यंत्र उत्तरेकडे ठेवा आणि रोज एक दिवा लावा. नंबर चव्वेचाळीस. सुगंध अत्तर अगरबत्ती वापरा. लक्ष्मी मातेला वासाला विशेष आकर्षक असते. गुलाब, चंदन, केशर यांचे अत्तर दिवसभर प्रसन्नता निर्माण करते. नंबर पंचेचाळीस. घरातील दरवाजाचे किनकिनते आवाज बंद करा. घरातील कर्णकर्कश आवाज, जड दरवाजे, अडकलेली कपाटं हे अडथळे समजले जातात. नियमित तेल, ग्रीस वापरा. नंबर सेहेचाळीस. दर शुक्रवारी चंद्रप्रकाशात लक्ष्मीपूजन करा. पूर्ण चंद्रप्रकाशात लक्ष्मीपूजनाने विशेष फल मिळते. पांढऱ्या फुलांचा वापर करा. नंबर सत्तेचाळीस. दिव्यांची संख्या विषम ठेवा. संध्याकाळच्या पूजेत एक, तीन, पाच असे विषम संख्येने दिवे लावा. नंबर अठ्ठेचाळीस. पैशाकडे श्रद्धा आणि सन्मान बाळगा. पैसे खराब असतात अशा नकारात्मक कल्पना टाळा. ज्या गोष्टीला आपण आदर देतो ती गोष्ट आपल्याकडे टिकते. नंबर एकोणपन्नास. देवी लक्ष्मीला सुगंधी जल अर्पण करा.
गुलाब पाणी, केशर पाणी किंवा इतर सुगंधित पाणी रोज अर्पण करावे. याने घरात वातावरण प्रसन्न होते. नंबर पन्नास. तुमच्या उत्पन्नाचा दहा टक्के भाग धार्मिक किंवा सामाजिक सेवासाठी ठेवा. ही रक्कम आपण संकल्पपूर्वक एका बाजूला ठेवल्यास स्वतःहून खर्चाच्या वेळी लक्ष्मीचे स्मरण होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.